अजय भाऊ, आपल्यावरती शिवसेनेने जो विश्वास दाखवला आहे प्रभाग एकवीस मधून, काय सांगा?
मागील दोन हजार सतरापासनं म्हणजे जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णवपासनं तर दोन हजार सतरापर्यंत माझ्या या प्रभागामध्ये शिवसेनेचा नगरसेवक निरंतर होता. दोन हजार सतराला आम्ही काही मतांनी पडलो आणि दोन हजार सतरापासून ती आजपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत या भागात शिवसेनेचा नगरसेवक नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही हारलो तेव्हापासून मी निरंतर या प्रभागामध्ये लोकांचे कामं करत आहोत. याच्या आधीही करत होतो. लोकांची एक अपेक्षा होती की शिवसेनेचा नगरसेवक या परिसरामध्ये पाहिजे आणि त्यासाठी मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली होती. पक्षाकडे उमेदवारी मागत असताना मी त्यांना संपूर्ण या परिसरातलं जे काही जुळवाजुळव आहे, गणित आहे, आपल्या शाखा आहे, आपले लोक आहे, आपल्याला मिळालेले आतापर्यंतचे मतं आहे, याचं सर्व गणित मी आपल्या पक्षाकडे मांडलं आणि मी म्हटलं की जर महायुती होत आहे तर महायुतीमध्ये प्रायोरिटीनी या प्रभागातनं आपण एक तरी सीट मागितली पाहिजे. या विचारावर आम्ही सर्व आमच्या नेत्यांशी संगमत केलं. परंतु ऐन वेळेवर निवडणुकीमध्ये फॉर्म भरण्याच्या शेवटल्या दिवशीच्या आदल्या दिवशी ऐन वेळेवर मला सांगण्यात आलं की या प्रभागातनं कोणत्याही प्रकारची सीट देण्यास महायुतीकडनं आम्ही तयार नाही आहोत. मग मी पक्षाकडे विनंती केली की बा मी एवढं सर्व मेहनत केली आहे, गेली तीस पस्तीस वर्षापर्यंत माझी या ठिकाणी मेहनत आहे, एक शिवसैनिक म्हणून मी लोकांचे कामं करत आहोत. लोकांचा विश्वास आहे की माझ्यावर की आपण यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी घ्यावी, नगरसेवक बनावं. परंतु हे सर्व स्वप्न माझं भंग होताना मी सांगितलं आपल्या पक्षाच्या नेतृत्वाला. मग पक्ष नेतृत्वाने मला एक पर्याय दिला की जर या प्रभागात आपण एक सीट जर मैत्रीपूर्ण लढत असाल तर तुम्ही तयार आहात का? त्यावर मी होकार दिला आणि पक्षाने मला या भागातनं उमेदवारी दिली.
अ, प्रभाग एकवीस मधल्या कोणत्या समस्यांना आपण प्राधान्य देणार आहोत नगरसेवक बनल्यानंतर?
जवळपास समस्या इथे भरपूर आहे. या भागात रस्ता, सांडपाणी, गटर लाईन, नळाचं पाणी ह्या सर्व समस्या तर आहेच आहे, पण या व्यतिरिक्त या भागातील लोक पोरके झाल्यासारखे आहे. कारण मागील निवडणुकीमध्ये या भागातून शांतीनगरपासून, लालगंजपासून प्रेमनगर, नारायणपेठ या परि-, हा परिसर नगरसेवकहीन होता. या परिसरातील लोक जे सर्वसामान्य लोक आहेत यांना या गटर लाईन, नाल्या किंवा पाणी यापेक्षा एक मानसिक आधार पाहिजे होता एक नगरसेवक म्हणून. बऱ्याचशा लोकांचं मेडिकलचा प्रॉब्लेम असतो, कोणाचा पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम असतो, कोणाच्या आपसी वाद वादविवादाचा प्रॉब्लेम असतो, असे विविध प्रकारचे समस्या असते, जे म्हणजे ज्या प्रकारे आमचं, कारण आम्ही मागील गेल्या वीस वर्षापासून या भागात आमचा पक्षाचा कोणी ना कोणी नगरसेवक राहिलेला, त्यामुळे लोकांना सवय होती की घरात थोडंफार काही झालं, जसं एक कुटुंबाचा जसा प्रमुख असतो तशा प्रकारचा या पूर्ण परिसरातील आम्ही एक प्रमुख म्हणून आमचा नगरसेवक राहत होता. तो आपल्या छोट्या छोट्या समस्या नगरसेवकापर्यंत आणत होता आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न होत होता, ते सोडल्या जात होत्या. त्यामुळे एक चांगला विश्वास लोकांचा इथल्या नगरसेवकावर राहत होता, शिवसेनेच्या नगरसेवकावर राहत होता. त्यामुळे लोकांची इच्छा आहे की यावेळेस नगरसेवक म्हणून आपण शिवसेनेच्याच उमेदवाराला निवडून देऊ.
अ, कॉर्पोरेशनच्या शाळांना कुठेतरी ग्रहण लागलेलं दिसत आहे, तर आपल्या माध्यमातून काय एक उपाययोजना करण्यात येईल?
बरोबर बरोबर बरोबर. बघा, आज जे गरीबातला गरीब जर जो माणूस असेल, जो जो जे पालक असेल, तो आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं, सीबीएसई पॅटर्नचं चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या शाळेत आपला पाल्य आपला विद्या आपला मुलगा गेला पाहिजे, तो भविष्यात कुठेतरी चांगला व्यक्ती बनला पाहिजे, चांगल्या शिक्षणात पक्का राहिला पाहिजे, या विचाराचा आहे. कारण ही जी पिढी आहे शिक्षणाची पिढी आहे आणि म्हणून या भागात बरेचशा अशा आपल्या नागपूर महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या जीर्ण होत गेलेल्या आहेत, त्या निरस्त होत गेलेल्या आहेत. त्याचा अभाव म्हणजे एक तर पटसंख्या नसणे आणि पुन्हा त्या शाळेमध्ये शिकणारी म्हणजे शिक शिकवण्यात येणारी जी शिक्षण पद्धती आहे ती आहे. त्यामुळे माझं एक प्राय प्रायोरिटी राहील की येणाऱ्या निवडणुकीत मी जर नगरसेवक झालो तर या भागातील नाही, निदान माझ्या प्रभागातील जर ज्या मराठी शाळा आहेत, ज्या हिंदी शाळा आहेत, ज्या महानगरपालिकेच्या मालकीच्या शाळा आहेत, त्यामध्ये आजच्या ज्या आजच्या पिढीला जे पाहिजे असं शिक्षण आहे त्या शिक्षण प्रणाली माझ्या माझ्या या महानगरपालिकेच्या शाळेत असली पाहिजे. त्या शाळेचं चांगलं वातावरण असलं पाहिजे, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी त्या ठिकाणी येईल. सर्वसामान्य लोकांना वाटेल की या नागपूर महानगरपालिकेच्या शाळेत सुद्धा आता चांगलं शिक्षण मिळत आहे, चांगलं वातावरण होत आहे. ही माझी प्राथमिकता राहील.
शिवसेनेचे नागपूरमध्ये मोठे नेते आहेत, जयस्वालजी आहेत, तुमानेजी आहेत, तर यांच्यापैकी कोणाची सभा वगैरे प्रभाग एकवीस मध्ये होणार आहे का?
नाही, बघा कसं आहे की नागपूर शहरामध्ये शिवसेना पक्ष हा महायुतीमध्ये लढत आहे आणि मी एकमेव माझा असा प्रभाग आहे की ज्यामध्ये मी एका सीटवर मैत्रीपूर्णमध्ये लढतीमध्ये लढत आहोत आणि निश्चितच माझे नेते माझ्या प्रभागामध्ये जाहीर सभा म्हणा, रोड शो म्हणा, प्रचाराच्या माध्यमातून ते येतील, मला मदत करतील. आताच त्या दिवशी या माझ्या प्रभागामध्ये म्हणजे परवाच्या दिवशी आदरणीय उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार श्री गौरवजी महाजन यांना इथे उमेदवारी मिळाली होती, त्यांनी माझ्या समर्थनार्थ आपली उमेदवारी मागे घेऊन त्यांनी मोठ्या संख्येने शिवसैनिकांच्या सोबत येऊन आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि हा नगरसेवक झाला पाहिजे, अजय दलाल नगरसेवक झाला पाहिजे या दृष्टिकोनातून तो दररोज पदयात्रेमध्ये आणि संपूर्ण आपल्या समर्थित लोकांसोबत माझ्यासोबत फिरत आहे.
येत्या पंधरा जानेवारीला वोटिंग होणार आहे, काय आपले एक आव्हान राहणार आहे जनतेला?
माझं जनतेला हेच आव्हान राहणार आहे की ही नागपूर महानगरपालिकेची निवडणूक ही आता सात आठ वर्षानंतर होत आहे आणि नगरसेवक पदासाठी निवडणूक होत आहे. नगरसेवक पद हे सर्वसामान्य लोकांच्या साठी एक अत्यंत महत्त्वाचं पद आहे. कारण कसं असते की आपण जसं छोट्या छोट्या ज्या इश्यूज आहे जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये येते, महानगरपालिकेशी संबंधित असो, शिक्षणासंबंधित असो, पोलीस स्टेशन संबंधित असो, दवाखान्या संबंधित असो किंवा आपसी वादविवाद संबंधित असो, तो सर्वसामान्य व्यक्ती सर्वप्रथम हा नगरसेवकाकडे जातो किंवा लोकल लीडरकडे जातो आणि त्या नगरसेवकाच्या माध्यमातून ती आपली समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. तो कधी आमदार किंवा खासदाराकडे जात नाही. तर त्याच्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे. आणि माझं एवढंच आव्हान आहे, येणाऱ्या पंधरा तारखेला मी ज्या कॅटेगरीमध्ये उभा आहो, मी सर्वसाधारण एकवीस मधील ड कॅटेगरीमध्ये उभा आहो, त्यामध्ये माझं धनुष्यबाण हे चुनाव चिन्ह आहे. मी अजय दलाल आहो आणि मी माझं जे मी आज तीस पस्तीस वर्षावरून कार्य जे केलेलं आहे, जनतेसाठी केलं आहे, सर्वसामान्य लोकांसाठी जे मी कार्य केलं आहे, त्या कार्याची पावती म्हणून मी लोकांना आव्हान करीन की आपण, मी तर आहोत उमेदवार, पण माझ्या कॅटेगरीमध्ये जे कोणी उमेदवार अजून उभे आहे आपण त्यांची सुद्धा पडताळणी करा की खरंच तो तुमच्या कठीण समयी तुमच्या खरंच तो पाठीशी उभा राहील किंवा नाही. त्याचा पूर्वकाळ आपण तपासा की त्यांनी किती कशा प्रकारचं समाजकार्य केलं आहे, काय काय केलं आहे, खरंच कोणाच्या पाठीशी उभा होता की नाही होता, लोकांचा खरंच त्यांच्यावर विश्वास आहे की नाही आहे. पण पण फक्त या पक्षाचा माणूस आहे, मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून मी त्याला मदत करील हा भाव, कारण ही महानगरपालिकेची निवडणूक ही नगरसेवक पदासाठी, ही काही पक्षाची निवडणूक नाही आहे, ही आहे योग्य माणूस निवडण्याची निवडणूक आहे. कारण ही जर निवडणूक पंधरा तारीख गेली तर येणारे पाच वर्ष पुन्हा आपल्याला पस्तावा आला नाही पाहिजे, एवढीच माझी निवडणूक. म्हणजे माझ्यापेक्षा कोणी सरस उमेदवार माझ्या कॅटेगरीमध्ये असेल तर आपण निश्चित त्यांना मदत करावी, माझं त्यात काही म्हणणं नाही, पण आपण योग्य निर्णय घ्यावा, कारण आठ वर्षानंतर ही निवडणूक होत आहे आणि ह्या आठ वर्षानंतर निवडणूक झाल्यानंतर जर आपण चुकीचा माणूस निवडला पुन्हा पाच वर्ष आपल्याला भोगावं लागेल, जसं आपण मागील पाच आठ वर्ष भोगत आहोत. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे, आपण योग्य माणूस निवडा, खरंच तो तुमच्या कामात आला पाहिजे, तुमच्या सम तुमच्या कठीण समय तुमच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. अशाच व्यक्तीला निवडा.